मुख्यमंत्र्यांकडून नाराजांना कुरवाळण्याचा प्रयत्न सुरू झालाय. शिंदे गटाच्या नेत्यांना महामंडळ वाटप करण्यात आलंय. नाराजांना कुरवाळण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांकडून सुरू झालाय. विधानसभा निवडणुका तोंडावरती आहेत, त्या पार्श्वभूमीवर पक्षामध्ये कोणीही नाराज असू नये यासाठी मुख्यमंत्र्यांनी आता प्रयत्न करायला सुरुवात केली आहे. महामंडळ वाटप करायला सुरुवात केली आहे. तर शिंदे गटाला कोणकोणती महामंडळं भेटलेली आहेत, शिवसेनेकडून कोणती महामंडळं वाटप करण्यात आली आहेत पाहूयात. संजय शिरसाट यांना सिडकोचं अध्यक्षपद दिलं गेलंय, तर हेमंत पाटील यांना हळद संशोधन मंडळाचं अध्यक्षपद आणि आनंदराव अडसूळ यांना अनुसूचित जाती जमातीचं अध्यक्षपद देण्यात आलं.